नमस्कार. फायनली आपण पाहतोय दिग्रसकरांच्या घरामध्ये जाऊन काळी जादू करण्याचा प्रयत्न करणाऱ्या रत्नाला श्रीकलाचा फोन आलेला असतो. रत्ना म्हणते, काय गे श्रीकला, आता काय तू माझ्या कामामध्ये अडथळा आणणार आहेस का? त्यावर श्रीकला म्हणत असते, रत्नामाय अगं असं काय करतेस? तुझ्या कामामध्ये अडथळा म्हणजे माझ्या कामामध्ये अडथळा, एवढंही कळत नाही का तुला? अगं तुला सावध करते मी, या दिग्रसकरांच्या घरात येऊन जर काळी जादू करायची असेल ना तर लक्षात ठेव, आपल्याला व्यवस्थित प्लॅनिंग करावं लागेल. आपला प्लॅन कुठेही फेल जाता कामा नये. आणि जर काही कारणास्तव आपला प्लॅन जर फेल झाला ना तर पुन्हा पुन्हा आपल्याला संधी मिळणार नाही. त्यावर मात्र रत्ना म्हणत असते, अगदी बरोबर बोलतेस तू, हे तर माझ्या लक्षातच आलं नाही. आता तर मी तू सांगशील तसंच करणार. बोल फटाफट, नेमकं काय करायचं आहे? त्यावेळेला श्रीकला म्हणत असते, अगं थांब जरा, तू त्या अडगळीच्या खोलीत आहेस ना, मला बेडरूममधून तुझ्याकडे यायला निदान 2-3 मिनटं लागतील की नाही? अशातच रत्ना म्हणत असते, ठीक आहे ये ये. आणि मग श्रीकला बेडरूममधून निघून अडगळीच्या खोलीकडे जात असते. आता अडगळीच्या खोलीकडे जाणाऱ्या श्रीकलाला लांबूनच शकुंतलाने पाहिलेलं असतं. शकुंतला स्वतःशी बोलत असते, ही श्रीकला अडगळीच्या खोलीकडे या वेळेला का जाते? आणि अशातच आता शकुंतलाच्या मनात शंकेची पाल चुकचुकलेली असते. अशातच आपण पाहतोय श्रीकला लगबगीने अडगळीच्या खोलीत शिरलेली असते. आतमध्ये आधीपासूनच रत्नामाय बसलेली असते. श्रीकला म्हणत असते, काय चाललंय काय रत्ना तुझं? असं का वागून राहिलीस तू? तुला कळतंय का तुझ्या अशा वागण्याने आपण गोत्यात येऊ शकतो? त्यावेळेला रत्ना म्हणत असते, अगं पुढचं सोड ना, सांग ना नेमकं काय करायचं आहे, वेळ का दवडतेस तू? त्यावेळेला सांकेतिक भाषेमध्ये श्रीकला रत्नाला जे काही सांगत असते ते ऐकून रत्ना म्हणत असते, अगं हे घर तुला उद्ध्वस्त करायचं आहे ना, मग काही काळजी करू नको, त्याच पद्धतीने सगळी आखणी आखत आहे मी. त्यावेळेला श्रीकला म्हणत असते, फक्त आखणी आखून होणार नाहीये, संपूर्ण घराचे वासे देखील अगदी उद्ध्वस्त झाले पाहिजेत, काहीच नाही राहिलं पाहिजे. त्यावर मात्र श्रीकलाला 100% विश्वास देत रत्नामाईने असं म्हटलेलं असतं, काळजी करूच नको तू, मला या क्षेत्रातील किती दांडगा अनुभव आहे हे काय तुला माहिती नाही का?
आता तू फक्त बघ मी काय काय करते ते. आणि अशातच आता शेवटी रत्नाला सगळं काही समजावून थेट श्रीकला तिथून बाहेर पडत असते. आता तेवढ्यात शकुंतलाबाईंनी श्रीकलावर ठेवलेली पाळत आणि त्यानंतर त्यांना त्या अडगळीच्या खोलीत चाललेलं सगळं संभाषण ऐकायला आलेलं असतं. आणि हे सगळं ऐकून शकुंतलाला एकच धक्का बसलेला असतो. शकुंतला म्हणत असते, बाप रे बाप, काय चाललं हे सगळं? म्हणजे ही श्रीकला, ही रत्ना आधीपासूनच काळ्या जादूमध्ये खूपच मास्टर दिसत आहेत. आणि अशातच आता शकुंतलाबाई स्वतःशी बोलत असते, आत्ताच्या आत्ता जाऊन मला यांना सगळं काही सांगावं लागणार आहे. आणि शकुंतला थेट व्यंकू महाराजांकडे जात असते. इकडे आपण पाहतोय श्रीकला रत्नाला याचा सुतभरही अंदाज नसतो की आता शकुंतलाबाईंना हे सगळं काही कळालेलं आहे. शकुंतलाबाई व्यंकू महाराजांकडे जातात. व्यंकू महाराज म्हणत असतात, काय ग हे शकू, काय झालंय काय? तू एकदम घाबरलेली का दिसतेस? त्यावेळेला शकुंतलाबाई म्हणत असतात, अहो मी आता तुम्हाला जे काही सांगणार आहे ते तुम्ही नीट ऐकून घ्या. खूप मोठा घात झाला आपल्याबरोबर. त्यावर व्यंको महाराज म्हणत असतात, घात? कसला घात? त्यावर शकुंतला म्हणत असते, अहो आपल्या गोपाळची बायको म्हणजे श्रीकला ही साधीसुधी बाई नाही आहे, तर ही आपल्या दिग्रसकरांना उद्ध्वस्त करायला आलेली एक काळी जादूची शक्ती आहे. हे वाक्य ऐकल्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, शकुंतला तुला काय इंदूची हवा लागली की काय? तू पण इंदूसारखं बोलू लागलीस. त्यावेळेला शकुंतला म्हणत असते, अहो विश्वास ठेवा माझ्यावर, मी माझ्या स्वतःच्या कानांनी ऐकलंय. हे वाक्य ऐकल्यावर मात्र व्यंकू महाराज म्हणत असतात, आधी बस तू इकडे, मला व्यवस्थित सांग काय नेमकं घडलंय, काय ऐकलंयस तू? त्यावर मात्र शकुंतलाने स्टार्ट टू एंड जे काही सगळं पाहिलेलं असतं, ऐकलेलं असतं ते सगळं सांगायला सुरुवात करताच व्यंकू महाराजांना देखील धक्का बसतो. आणि त्यानंतर तिथे आलेल्या इंदूने हे सगळं ऐकलेलं असतं. इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज आता तरी विश्वास बसेल ना तुमचा? तुमच्या स्वतःच्या बायकोने त्यांच्या डोळ्यांनी त्यांच्या कानांनी ऐकलेलं, त्या तुम्हाला सगळं काही सांगतायत. मी तर तुम्हाला घसा फोडून सांगत होते की हे सगळं असं असं आहे, पण तुम्ही माझ्यावर तूतमात्रही विश्वास ठेवला नाही. त्यावर लगेचच आता तिथे आलेल्या मोठ्या बाईंना अचानकपणे व्यंकू महाराज म्हणत असतात, वहिनी, अहो वहिनी, काय चाललं हे सगळं? आपल्या घरात काळी जादू? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, हो, व्यंकट भाऊजी, मलाही याचा अंदाज होताच. आणि अशातच आता सगळे थेट अडगळीच्या खोलीकडे जायला निघालेले असतात. तिथे आपण पाहतोय आता शकुंतला म्हणत असते, मला तिथे जायला भीती वाटते, काहीतरी विपरीत घडू नये असं वाटतंय मला. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, शकू तू काही काळजी करू नको, काही होणार नाहीये. आणि अशातच आता इंदूने भला मोठा दांडका घेतलेला असतो आणि अशातच आता सगळे अडगळीच्या खोलीबाहेर जमा झालेले असतात. आतमध्ये नेमकं काय चाललंय हे पाहण्यासाठी छोट्याशा फटीतून आता व्यंकू महाराज आतमध्ये काय चाललंय पाहण्याचा प्रयत्न करतात. तर आतमध्ये रत्ना श्रीकला काळ्या जादूचं सगळं नियोजन करत असतात आणि तेवढ्यात व्यंकू महाराजांना खूपच मोठा धक्का बसतो. स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेलं आणि जे काही आतमध्ये चाललंय ते बोलणं ऐकून व्यंकू महाराज स्वतःशी बोलत असतात, म्हणजे मी माझ्या मुलाच्या आयुष्यात जी मुलगी सून करून आणली आहे, बायको करून, ती तर खरंच एक नंबरची डायन निघाली. आणि अशातच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, इंदू, शकुंतला, मोठ्या वहिनी, आता तर या बाईला मी सोडणारच नाही. आणि थेट व्यंकू महाराजांनी अडगळीच्या खोलीचं दार लात मारून उघडलेलं असतं. अचानकपणे उघडलेल्या दाराकडे पाहून रत्नामाय आणि श्रीकला हादरतात. तेवढ्यात आपण पाहतोय इंदूच्या हातातला दांडका आणि मोठ्या बाई चिडलेल्या व्यंकू महाराज सटासट आता रत्नाच्या सणसणीत कानाखाली देतात. रत्ना चांगलीच हादरते. श्रीकला आता तिथून घाबरण्याच्या स्थितीत असताना शकुंतलाने तिला धरलेलं असतं. 2-3 कानाखाली सटासट खेचत तिला फरफटत त्या अडगळीच्या खोलीबाहेर आणलेलं असतं. व्यंकू महाराज म्हणत असतात, वाह, म्हणजे हे सगळं करून आम्हा दिग्रसकरांना उद्ध्वस्त करण्याचा जो काही तुझा डाव होता तो वेळीच आम्ही हाणून पाडला आहे. त्यावर मात्र आता रत्नामाय तिथून व्यंकू महाराजांच्या हाताला झटका देऊन पळण्याच्या स्थितीत असते. पण समोरच दारात अधोक्षज आल्यामुळे रत्नाला पळता येत नसतं. तेवढ्यात अधोक्षजने दार लावून घेतलेलं असतं. आता श्रीकला आणि रत्नाची त्याच दिग्रसकर वाड्यामध्ये इकडून तिकडून धावत सुटण्याची एक वेगळीच प्रक्रिया सुरू असते. तेवढ्यात आपण पाहतोय आता तिथे चाललेला हा सगळा प्रकार आणि त्यानंतर व्यंकू महाराजांनी अधोक्षजला सांगितलेलं असतं, आत्ताच्या आत्ता गोपाला फोन करून बोलव. अधोक्षज लगेचच गोपाला फोन करून बोलवतो आणि अशातच आता इंदू व्यंकू महाराजांना म्हणत असते, व्यंकू महाराज आता तुम्हीच या श्रीकलाला जाब विचारा, काय चाललं होतं हिचं हे सगळं, आपल्या गोपाळबरोबर प्रेमाचं नाटक का केलं हिने? त्यावर मात्र श्रीकला म्हणत असते, कारण मला तुम्हा दिग्रसकरांना कायमस्वरूपी उद्ध्वस्त करायचं होतं म्हणून. त्यावर लगेचच आता तिथे आलेला गोपाळ हे सगळं ऐकतो आणि म्हणत असतो, श्रीकला हे काय ऐकतोय मी? आम्हा दिग्रसकरांना उद्ध्वस्त करून काय मिळणार होतं तुला? म्हणजे तुझं माझ्यावरचं प्रेम हे खोटं आहे म्हणायचं का? त्यावर मात्र श्रीकला म्हणत असते, उभ्या आयुष्यात मी कधी तुझ्यावर प्रेम केलंच नाही, तर प्रेमाचं नाटक केलं. अरे प्रेम करण्यासारखं काय आहे काय तुझ्यात? असं म्हटल्यावर गोपाळ म्हणत असतो, थोबाड फोडीन तुझं. त्यावर मात्र श्रीकला म्हणत असते, मला हात जरी लावलास ना तर लक्षात ठेव, काळी जादू करून भस्म करून टाकेन तुला. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता गोपाळने सणसणीत श्रीकलाचं थोबाड फोडलेलं असतं. गोपाळ म्हणत असतो, या अंधश्रद्धेला बळी पडणार नाही मी, अंधश्रद्धा आहे सगळी, एवढं शिक्षण घेऊन काय उपयोग आहे तुझा? अशातच आता गोपाळला शांत करत व्यंकू महाराज म्हणत असतात, शांत हो गोपाळ. तेवढ्यात इंदू म्हणत असते, श्रीकला मला एक गोष्ट कळली नाही, का काय वाकडं केलंय तुझं दिग्रसकरांनी, का का असं वागतेस त्यांच्या विरोधात? त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, मला दिग्रसकरांना सुखाने जगू द्यायचंच नाहीये, मला त्यांना उद्ध्वस्त करायचं आहे. त्यावर इंदू म्हणत असते, तेच तर मी तुला विचारते, काय वाईट केलंय तुझं दिग्रसकरांनी, त्यांच्या अगदी उराशी का उठली आहेस तू? त्यावर मात्र श्रीकला म्हणत असते, ते माझं मी बघीन. इंदू म्हणत असते, अगं इतकं चांगलं सासर मिळाले तुला, सगळी प्रेम करणारी माणसं मिळाली तुला, तरीही तू त्यांच्या कायमस्वरूपी जीवावर उठण्याचं कारण तर आम्हाला कळलंच पाहिजे ना. त्यावर लगेचच आपण पाहतोय गोपाळ म्हणत असतो, इंदू अगं काय हिच्याशी गोड गोड बोलतेस तू, हिच्याशी गोड गोड बोलण्यात काहीच अर्थ नाहीये, ही एक नंबरची माजोरडी आहे माजोरडी, फक्त स्वतःचा फायदा बघणारी. हे जर मला खूप आधी कळलं असतं ना तर हिला लात मारून या विठूच्या वाडीतून कायमस्वरूपी हाकलून दिलं असतं मी. त्यावर लगेचच आपण पाहतोय रत्ना म्हणत असते, ए शहाणपणा करतोस काय तू, लात मारून हाकलणार तू? नाही, तुम्हा सगळ्या दिग्रसकरांना उद्ध्वस्त केलं ना तर नावाची रत्नामाय नाही मी. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अगं ए दीड दमडीची रत्ना, आम्हा दिग्रसकरांना तू उद्ध्वस्त करणार, हात तर लावून बघ. त्यावर रत्ना म्हणत असते, माझ्याकडे काय पावर आहे ना नाही माहिती तुम्हाला. मोठ्या बाई म्हणत असतात, तुझी पावर गेली चुलीत, त्या पावरशी आम्हाला काही घेणं देणं नाहीये. आत्ताच्या आत्ता तुला फटकवत या वाड्याच्या बाहेर काढत नाही पंचायत बसवत तुला पोलिसात दिलं ना तर नावाची मोठ्या बाई नाही मी. त्यावर मात्र आता रत्ना म्हणत असते, श्रीकला काय ते कर पटकन, नाहीतर आपण गोत्यात येऊ. त्यावर लगेचच आता अधोक्षज मागून म्हणत असतो, गोत्यात तर तुम्ही आलाच आहात, नाही सोडणार मी तुम्हाला. तुम्हा दोघांना आत्ताच्या आत्ता पोलिसात दिल्याशिवाय मला चैन बसणार नाही.
लगेचच अधोक्षज म्हणत असतो, गोपाळ दादा तू फक्त बोल, बोलू का पोलिसांना? गोपाळ म्हणत असतो, अरे परमिशन कसली मागतोयस, बोलव, या दोघींची जागा त्या जेलातच आहे. आणि अशातच आता थेट श्रीकला म्हणत असते, गोपाळ काय करतोयस तू हे? स्वतःच्या बायकोला तुरुंगात पाठवताना काहीच कसं वाटत नाही तुला? त्यावर श्रीकलाला गोपाळ म्हणत असतो, 2च मिनिटापूर्वी आम्हा दिग्रसकरांना उद्ध्वस्त करण्याचा तुझा जो डाव होता तो आता काय गळून पडला का? त्यावर श्रीकला म्हणत असते, प्लीज गोपाळ तू असं काही करणार नाहीयेस. त्यावर गोपाळ म्हणत असतो, मी असंच करणार आहे, जोपर्यंत तुम्हा दोघांना तुरुंगात पाठवत नाही ना तोपर्यंत मला चैन पडणार नाही. अशातच आता दिग्रसकरांच्या वाड्याबाहेर बरीच लोकं जमलेले असतात, कारण आतमध्ये चाललेला खूप मोठा गोंधळ बाहेरपर्यंत ऐकायला येत असतो. आता बाहेर जमलेले लोकं म्हणत असतात, व्यंकू महाराज, इंदू, नेमकं काय चाललंय? तुम्हा लोकांना आमची मदत हवी आहे का? आता गावातल्या बऱ्याच लोकांनी लाठ्या काठ्या आणलेल्या असतात आणि ज्यावेळी अधोक्षजमार्फत गावातल्या लोकांना कळतं की इंदू आधी ते सांगत होती श्रीकला आणि रत्नामाय ह्या काळा जादू करतात हे आता सिद्ध झालंय. त्यानंतर गावातले लोक म्हणत असतात, त्यांना तुरुंगात नाही तर आमच्या ताब्यात द्या, आम्ही योग्य ते शिक्षा देतो. गावातले लोक इतके भडकलेले असतात की त्यांची हातातली काठी बिटी बघून श्रीकला आणि रत्नामाय प्रचंड घाबरतात. श्रीकला लगेचच आता व्यंकू महाराजांचे पाय धरते, म्हणते, बाबा प्लीज असं काही करू नका, मी चुकले, मला माफ करा, मला यापुढे खरंच यातलं काहीच करायचं नाहीये, मला तुमच्या गोपाळबरोबर कायमस्वरूपी सुखी संसार करायचा आहे. त्यावर इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज हिच्या भूलथापांना बळी पडू नका, ही फक्त आत्ता तात्पुरती गोड बोलते कारण हिला तिचा मृत्यू दिसतोय, गावातले लोक भडकली आहेत म्हणून ही तुमच्याशी गोड गोड बोलते. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, अगदी बरोबर बोलते इंदू, व्यंकट भाऊजी काय तो योग्य निर्णय घ्या, हिला एकतर पोलिसात द्या नाहीतर या गाववाल्यांच्या हवाले करा. त्यावर लगेचच आता श्रीकला मोठ्या बाईंचेही पाय धरते आणि म्हणत असते, माफ करा मोठ्या बाई, खरंच मी चुकले, मला नेमकं कसं वागायला होतं हे नाही कळलं, पण यापुढे खरंच मी तुमचा मान राखीन, या दिग्रसकरांचा मान उंचवण्याचं काम करीन. त्यावर गोपाळ म्हणत असतो, माझा आता तुझ्यावर विश्वास राहिलेला नाहीये, तू कधीही काही करू शकतेस हे आता सिद्ध झालंय. आणि अशातच आता गावातले लोक थेट वाड्याच्या दुसऱ्या दरवाजामार्फत घरात शिरतात आणि थेट श्रीकला आणि रत्नाला खेचत बाहेर येण्याचा त्यांचा प्लॅन असतो. पण इंदूने सगळ्यांना थांबवलेलं असतं. इंदू म्हणत असते, असं हात घायला येऊ नका, कारण दिग्रसकरांच्या घरातील सुनेला तुम्ही अशा पद्धतीने शिक्षा नाही करू शकत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय?
खरंच या श्रीकला आणि रत्नामायला व्यंकू महाराज आणि इंदूने थेट आता गावातल्या लोकांच्या हातात द्यायला पाहिजे का, का काही वेगळं केलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
किती झालं?
16.
लाईन टाका आणि एक्सपोर्टला टाका डायरेक्ट.